एकदम खस्ता आणि खुसखुशीत आलू पराठे कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे किंवा पराठे बनवल्यावरती काहींचे फुटले जातात किंवा मध्येच फाटतात, तर हेच फाटू नये किंवा मध्येच फुटू नये म्हणून आपण एकदम सोप्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने पराठे बनवणार आहोत. तेही एकदम खुसखुशीत आणि खूप सारं सारण भरून एकदम मस्त असे पराठे बनवणार आहोत. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी भरून गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आपण जे चपातीसाठी पीठ वापरतो तेच घेतलं. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलं आणि कडकडीत तेलाचं दोन ते तीन चमचे इथे मोहन टाकून घेतलेलं आहे. हे तेल आहे ग कडकडीत गरमच असावं, त्यामुळे पराठे जे आहेत एकदम खुसखुशीत तयार होतात. तेल टाकल्यावरती दोन्ही हाताने अशा प्रकारे पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या पिठाला तेल लागेल आणि पराठ्याचं वरचं आवरण जे आहे ते एकदम खुसखुशीत तयार होईल. त्यानंतर आपलं नॉर्मल पाणी घ्यायचं आणि पीठ आपला भिजवून घ्यायचं आहे, म्हणजेच मळून घ्यायचं आहे. पराठ्याचं पीठ मळताना जास्त चपातीसारखं पातळ मळू नये, तर थोडंसं कडक ठेवावं, म्हणजे जास्त कडक देखील नाही पण परंतु चपातीपेक्षा थोडंसं कडक ठेवायचं. तर इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे, तर बघू शकता जास्त पातळ वगैरे करायचं नाही, आपला खुसखुशीत पराठे बनवायचे आहे, त्यामुळे थोडंसं कडक ठेवायचं आहे चपातीपेक्षा थोडंसं. तर इथे पीठ मळून झालं. त्यानंतर मी बटाटे देखील उकडून घेतलेले आहे. इथे पाच ते सहा बटाटे मी असे कट करून उकडून घेतलेले आहे. त्यानंतर थंड झाल्यावर त्याच्यावरचे सालं काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे काही हिरव्या मिरच्या, लसूण आणि आलं घेतलेला, याचा आपला ओबडधोबड वाटण तयार करून घ्यायचं आहे जाडसर. तर ते वाटण देखील तयार केलं, बटाटे देखील सोलून झालेले आहेत. चला तर आपण बटाट्याचं सारण जे आहे ते तयार करून घेऊयात. तर इथे मी ही धन्याची पावडर तयार करून घेतली आहे, जास्त बारीक देखील केली नाही, तर बघू शकता अशा प्रकारे केलेली आहे. जास्त बारीक देखील करायची नाही, थोडीशी दरदरा किंवा अशी जाडसर ठेवायची आहे. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूपच चविष्ट हे सारण तयार होतं. त्यानंतर यामध्ये एकदम बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, एकदम बारीक कट करायचा आहे, तर तो देखील यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच कोथिंबीर टाकून घ्यायची. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे गरम मसाला टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद टाकून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. पुन्हा घरगुती मसाला आहे तो देखील यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. थोडासा कांदा लसूण मसाला टाकला आणि आता हे सगळं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे किंवा मग अगोदर चमच्याने बटाटे जे आहे ते फोडून घेऊ शकता, नंतर हाताने मिक्स करू शकता. तर मी चमच्याने अगोदर थोडेसे फोडून घेतलेले आहे. त्यानंतर हाताने पूर्ण जिन्न जे मसाले वगैरे आहे सगळ्या मिश्रणाला किंवा बटाट्याला लागेल अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता चमच्याने फोडून झालेले आहे, तर हाताने देखील अशा प्रकारे एकदम मस्त असं मिक्स करायचं आहे. खूप चविष्ट हे तयार होतात. त्यानंतर चवीनुसार मीठ देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता हाताने आपण छान असं कालवून घेऊयात. खूपच मस्त आणि खुसखुशीत हे पराठे तयार होतात. ज्यांना पराठे बनवल्यावर फुटण्याची भीती असते, त्यांनी या पद्धतीने एकदा बनवून बघा, अजिबात फुटणार नाही. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. तर बघू शकता आपलं हे मिश्रण देखील मस्त सारण तयार झालेलं आहे, खूपच चविष्ट हे सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता पीठ घेऊयात आणि इथे थोडंसं मळून घेतलेलं आहे मी पुन्हा, आणि याचे दोन भाग करून घ्यायचे, आपल्याला तोडून घ्यायचा आहे थोडासा, दोन गोळे तयार करायचे आणि छोटे छोटे चपात्या आपल्या इथे लाटून घ्यायच्या आहेत. त्यामुळे पराठे फुटण्याची अजिबातच चिंता नाही. तर आता एक चपाती लाटून घ्यायची, एकदम पातळसर लाटायची आहे आणि दुसरी देखील याच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. तर आपण जे कडकडीत तेलाचं मोहन टाकलं होतं त्यामुळे पराठ्याचं वरचं आवरण जे आहे ते एकदम खुसखुशीत तयार होतं आणि आतमध्ये एकदम मस्त मऊ लुसलुशीत सारण असतं. तर एक चपाती लाटून झाली, दुसरी देखील मी याच पद्धतीने लाटून घेतलेली आहे. जर पोळपाटाला चिटकत असेल तर थोडंसं तुम्ही पीठ देखील टाकू शकता. त्यानंतर जे सारण तयार करून घेतलेलं होतं आपण बटाट्याचं मिश्रण ते यावरती ठेवून घ्यायचं आहे सगळीकडे. तर अशा प्रकारे, आणि दुसरी जी चपाती आहे ती देखील यावरती टाकून घ्यायची आणि कडा ज्या आहे ते बंद करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित, म्हणजे पराठा जो आहे तो फुटणार नाही आणि मस्त असा फुगला देखील जाईल. तर बघू शकता मी अशा प्रकारे दुसरी देखील चपाती यावरती टाकून घेतलेली आहे. थोडीशी छोटी आहे त्यापेक्षा, त्यामुळे चिटकायला व्यवस्थित चिटकली जाते. आणि चिटकून झाल्यावरती लाटण्याने अशा प्रकारे कडा ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकदम व्यवस्थित. त्यानंतर आपला पराठा एकदम मस्त झालेला आहे, सगळीकडनं बंद झालेला आहे. आता आपण गरम तव्यावरती याला मस्त असा खरपूस भाजून घेणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, कारण पराठे बनवताना वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. जसं की आपण पुरणपोळीसाठी जसं पारी तयार करतो पिठाची तशा प्रकारे देखील बनवले जातात, परंतु तसे बनवले की लाटताना फुटतात, त्यामुळे अशा प्रकारे नक्कीच बनवून बघा. तर आता आपण तव्यावरती टाकून घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकलं होतं अगोदर. त्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला मस्त खरपूस हा पराठा भाजून घ्यायचा आहे. मी सगळे पराठे याच पद्धतीने भाजून लाटून आणि भाजून घेणार आहे. तर साईडने थोडंसं तेल किंवा तूप बटर काही लावू शकता आणि मस्त खरपूस भाजून घेऊ शकता. किती सोपी पद्धत आहे आलू पराठे बनवण्याची, नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक, इतरांसोबत देखील शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने पराठे एकदा नक्की बनवून बघा. किती मस्त अशा पराठे तयार झालेले आहे, अजिबात कुठे फुटलेले नाही. सारण जे आहे ते आतमधलं एकदम चविष्ट झालेलं आहे आणि वरून एकदम क्रिस्पी खुसखुशीत हे पराठे झालेले आहेत. तर इथे मी अशाच प्रकारचे सगळे पराठे बनवून घेणार आहे. तर आपला पराठा जो आहे तो मस्त असा खरपूस साईडने देखील भाजलेला आहे. अशा प्रकारे उलटण्याने पराठावरून दाबायचा, म्हणजे आतमधलं जे सारण आहे ते काटोकाट भरल्या जाईल आणि एकदम मस्त असा पराठा खायला लागेल. तर आलटून पलटून मी दोन्ही साईडने भाजून घेतलेला आहे.
तर बघू शकता आपला इथे पराठा तयार झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारचे दुसरे देखील मी बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर मस्त गरमागरम पराठ्यावरती बटर टाकून घे टाकून घ्यायचं आणि बटरसोबत देखील हा पराठा खूपच मस्त लागतो. तर बघू शकता एकदम मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे आतमध्ये आणि वरून क्रिस्पी आहे. बटरसोबत अप्रतिम लागतो. दह्यासोबत देखील खाऊ शकता किंवा चटणीसोबत देखील छान लागतो. तर इथे मी बटरसोबत खाल्लेला आहे. बघू शकता आतपर्यंत सारण सगळीकडे पसरलेलं आहे आणि खूपच छान हा पराठा तयार झालेला आहे. तर मस्त क्रिस्पी, खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत आहे. या सोप्या पद्धतीने नक्कीच तुम्ही देखील बनवून बघा. मुलांच्या टिफिनसाठी असोत किंवा मग सकाळचा नाश्ता किंवा रात्रीच्या जेवणासाठी देखील तुम्ही अशा प्रकारचा पराठा नक्कीच बनवू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही पराठ्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.